येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत समाजवादी पार्टीची भूमिका काय असेल आणि आम्हाला असं कळतंय की समाजवादी पार्टी केज विधानसभा निवडणूक लढवणार आहे.
सर्वप्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की भारत देशाचे आमचे समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अखिलेशजी यादव यांनी जी भूमिका घेतलेली आहे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये, त्यांनी सांगितलेलं आहे स्पष्ट की समाजवादी पक्ष हा भारत देशामध्ये 3 नंबरचा पक्ष म्हणून उदयाला आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय पक्ष म्हणून त्याला मान्यता मिळण्यासाठी चारही राज्यामध्ये समाजवादी पक्ष निवडणुका लढवणार आहे. आघाडीमध्ये समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अबू आझमी साहेब यांनी 12 जागाची मागणी केलेली आहे. जर 12 जागा दिल्या नाहीत तर 35 जागा महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या लढवणार आहेत. त्यामध्ये केज विधानसभेची जागा निश्चित आहे.
सध्याची महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती काय?
सध्याची महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना जो आम्ही जे घटक पक्ष म्हणून इंडिया आघाडी म्हणून आम्ही सोबत लढलो, त्यांनी लोकसभेला ज्या पद्धतीनं समाजवादी पक्षानं भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीला रोखण्यासाठी कोणत्याही जागेची मागणी न करता संपूर्ण महाराष्ट्रातील समाजवादी पक्ष आघाडीसोबत राहिला. पण येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांनी जर समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अबू आझमी साहेब यांना जर समन्वयात घेऊन जर घटक पक्ष म्हणून सोबत घेतले नाही तर समाजवादी पक्ष महाराष्ट्रामध्ये 35 जागा लढवणार.
आपण केज विधानसभेसाठी उत्सुक आहात, आपली तयारी काय आहे आणि पक्षाने आपला काही तसा पत्र, काही मेसेज वगैरे काय असा आहे का?
समाजवादी पक्षाच्या वतीनं मुंबई या ठिकाणी पार्टी कार्यालयामध्ये मुलाखती झाल्या. त्या ठिकाणी मुलाखतीसाठी मी केज विधानसभेमधून गेलो होतो. समाजवादी पार्टीचा प्रदेश सचिव या नात्यानं त्या कोर कमिटीमध्ये मी असल्यामुळं पक्षानं स्पष्ट सांगितलेलं आहे, जर समाजवादी पक्षाला जर विचारात जर घेतलं नाही तर समाजवादी पक्ष 35 जागा लढवणार. त्यामध्ये निश्चित आम्ही केज विधानसभेची जागा लढवू.
जर आपणास आघाडी सरकारने तिकीट नाही दिलं तर आपण स्वबळावर लढणार आहात का?
समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अबू आझमी साहेबांनी अखिलेश यादव यांच्यासोबत भेट घेऊन या गोष्टीबद्दल त्यांनी क्लिअर तिथंच केलेलं आहे. जर आम्हाला घटक पक्ष म्हणून जर सोबत जर घेतलं नाही तर केज विधानसभा निवडणूक आम्ही लढवणार.
केज विधानसभा राखीव मतदारसंघ असल्यामुळं असंख्य इच्छुक उमेदवार हे सध्या मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. अशा प्रकारचा काही दौरा आपण समाजवादी पार्टीच्या वतीनं चालू केला आहे का?
समाजवादी पक्षाची भूमिका जी आहे वेट अँड वॉचची आहे. सध्या समाजवादी पक्षाने या ठिकाणी केज विधानसभा 2004मध्ये लढवली, त्याच्यानंतर 2012मध्ये सुद्धा लढवली आणि 2 वेळा लोकसभा लढवलेला आहे. या ठिकाणी ऑलरेडी समाजवादी पक्षाला मानणारा मतदार आहे आणि सर्वांच्या आम्ही संपर्कात आहोत.
ही आहे की भांडवलदाराच्या विरुद्ध सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि सामान्य माणूस जोपर्यंत राजकारणामध्ये येत नाही आणि सामान्य माणूस जोपर्यंत लोकप्रतिनिधी होत नाही तोपर्यंत सामान्यांचे प्रश्न सुटणार नाहीत.
शेवटी तुम्ही मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करणार आहात?
यावेळी मी मतदारसंघातल्या जनतेला एवढंच आव्हान करेल की आपण जो उमेदवार आणि लोकप्रतिनिधी कोणत्याही पक्षाचा असो, तो समाजाच्या हिताचे आणि जनकल्याणाचे आणि लोककल्याणाचे काम करण्यासाठी तो योग्य आहे का, समाजाची त्याच्याबद्दल आस्था आहे का, या ठिकाणी सामाजिक दृष्टिकोनातून त्याचं काही योगदान आहे का, या जर गोष्टी बघितल्या तर येणारा लोकप्रतिनिधी आपला खरेच कामं करू शकेल. आणि जर भांडवलदाराला जर आपण या ठिकाणी जर निवडून जर दिलं तर आपलं या ठिकाणी समाजाचं नुकसान होईल, आपलं नुकसान होईल.
समाजवादी पार्टीचे कट्टर समर्थक कार्यकर्ते आहात, आपल्याला काय वाटतं ॲडव्होकेट शिवाजी कांबळे यांच्याबद्दल?
हां, ॲडव्होकेट शिवाजी कांबळे ही अनुभविक ॲडव्होकेट असून आणि लोकाला न्याय देण्यासारखी अगर उमेदवारी भेटली तर लोकांचे प्रश्न, या विकासाचे प्रश्न ही सोडविण्यासारखे आहे. कित्येक दिवसापासून विकास झालेला नाही केज विधानसभेचा आणि त्यामध्ये अंबाजोगाईचा रेल्वेचा प्रश्न असो, MIDCचा प्रश्न असो, पिण्याचा पाणीचा प्रश्न असू दे, ह्या विधानसभेत शिवाजीराव आमदार म्हणून गेले तर निश्चित ही प्रश्न मांडतील आणि विकासाच्या कामाला वाटचाल भेटन हे आम्हाला विश्वास आहे आणि जनतेला न्याय भेटन आणि विकासाची वाटचाल होईल हे आमचे विश्वास आहे आणि आम्ही पक्षाला उमेदवारी मागण्याची आम्ही तयारीत आहे.